बनावट दिव्यांग प्रमाणपत्राला मान्यता देणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करणार, मंत्री उदय सामंत. राज्यात कृत्रिम फुलांवर बंदी घालण्याबाबत राज्य सरकार सकारात्मक. ही होती आजच्या विधानसभेच्या कामकाजाची वैशिष्ट्यं. आज सकाळी 11 वाजता विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातील दुसऱ्या आठवड्याच्या कामकाजाला सुरुवात झाली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला आणि विधानसभेच्या नियमित कामकाजाला सुरुवात झाली. प्रधानमंत्री गृहप्रकल्प योजनेतील इमारतींच्या पुनर्विकासाबाबतचे म्हाडाचे वरिष्ठ अधिकारी आणि लोकप्रतिनिधींची एकत्रित बैठक महिनाभरात आयोजित करण्यात येणार असल्याचं मंत्री शंभूराज देसाई यांनी यासंदर्भातील तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. सदस्य हरीश पिंपळे यांनी हा प्रश्न मांडला होता. नंदुरबार जिल्ह्यात भेसळयुक्त खाद्यतेलाचा पुरवठा करण्यात आल्याचं उघडकीला आलं आहे. अन्न आणि औषध प्रशासनाने तपासलेल्या खाद्यतेलाचे 12 पैकी 5 नमुने अयोग्य दर्जाचे आढळून आले आहेत. या प्रकरणी संबंधित कंपनी बंद करण्याची कार्यवाही केली जाईल. तसंच या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात येणार असल्याचं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी या संदर्भातील तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. जिल्हा परिषदांमध्ये भरती प्रक्रियेत बनावट दिव्यांग प्रमाणपत्र संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पुनर्पडताळणीचे आदेश दिले जातील. तसंच MUMBAI महापालिका आयुक्तांकडून बनावट दिव्यांग प्रमाणपत्राबाबत आढावा घेतला जाईल. बनावट प्रमाणपत्राला मान्यता देणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. याबाबत सदस्य सरोज अहिरे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. यावेळी सदस्य नाना पटोले, वरुण सरदेसाई यांनीही उपप्रश्न उपस्थित केला. प्रश्नोत्तराच्या तासानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिवंगत माजी सदस्य अशोक पाटील आणि लहानू अहिरे यांच्या निधनाबद्दलचा शोकप्रस्ताव मांडला. सभागृहात 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून सदस्यांनी हा प्रस्ताव संमत केला. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचा सन 2023-24चा वार्षिक अहवाल सभागृहात मांडला. पुणे रेल्वे स्थानकाबाहेरील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यावर चढून त्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. एका विकृत व्यक्तीने हा प्रकार केला असून त्याचा व्हिडिओही बनवला, तो व्हिडिओ व्हायरल केला. या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन सरकारने कार्यवाही करावी, अशी मागणी सदस्य जितेंद्र आव्हाड यांनी केली. सन 1995 ते 2005 या कालावधीत आदिवासींसाठी राखीव पदांवर बिगर आदिवासींनी बळकावल्याबाबत भाजप सदस्य भीमराव केचे यांनी लक्षवेधी सूचना मांडली. यावरील चर्चेला उत्तर देताना आदिवासी समाजावर अन्याय होऊ दिला जाणार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. अधिसंख्य ठरलेल्या 6860 पदांपैकी 1343 पदं भरली आहेत. उर्वरित भरती प्रक्रिया विविध टप्प्यांवर आहे. अधिसंख्य ठरलेली 3 ते 3.5 हजार आदिवासी पदं येत्या भरती प्रक्रियेत भरली जातील, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्य सरकारने 150 दिवसांचा कार्यक्रम सर्व विभागांना आखून दिला आहे. त्यात विभागांनी आकृतीबंध मंजूर करून घेणं, भरती प्रक्रिया सुधारणा करणं आणि अनुकंपा तत्वावरील भरती पूर्ण करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं आहे. त्यानुसार लवकरच उर्वरित भरती पूर्ण केली जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी ब्लॉकचेन पद्धतीवर अभिलेख आणण्याबाबत सरकार प्रयत्नशील आहे. त्यामुळे जात प्रमाणपत्र पडताळणी करताना कागदपत्र तपासणं सोयीचं होईल. तसंच जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी समित्यांना सक्षम करण्यात येत आहे. अधिक वेगानं आणि पारदर्शकपणे वैधता प्रमाणपत्र देण्याबाबत सचिवांचा गट तयार करण्यात येईल. या गटाच्या माध्यमातून अभ्यास करून कार्यवाही करण्यात येईल, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाने सफाई कामगारांची पदं वारसा हक्काने भरण्याबाबत असलेली स्थगिती उठवली आहे. लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार ही पदं वारसा हक्काने भरण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडील अनुसूचित जमाती प्रवर्गासाठीच्या पदांसाठीही भरती करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. MUMBAI महापालिकेच्या विकास आराखड्यात आरक्षित दफनभूमी आणि स्मशानभूमींसाठी 90 दिवसांचा कालबद्ध कार्यक्रम हाती घेण्याच्या सूचना MUMBAI महापालिका प्रशासनाला देण्यात येतील, अशी घोषणा प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी यासंदर्भातील लक्षवेधीच्या उत्तरात केली. लवकरच याबाबतचे सर्वेक्षण पूर्ण करून कार्यवाही केली जाईल. यासाठी कुठल्याही प्रकारे निधीची कमतरता पडू दिली जाणार नसल्याचंही सामंत यांनी सांगितलं. भाजप सदस्य मनीषा चौधरी यांनी मूळ लक्षवेधी मांडली होती, तर अस्लम शेख, सना मलिक आदी सदस्यांनी उपप्रश्न मांडले. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाने यासंदर्भात एक समिती स्थापन करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले आहेत. त्यानुसार राज्य सरकारने 8 जणांची समिती गठीत केली आहे. या समितीत महानगरपालिकेच्या आयुक्तांसह विभागाचे संचालक, आयुक्त, उपसचिव आणि नगरपालिका आणि नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आल्याचंही मंत्री सामंत यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात असणाऱ्या अंगणवाडीत प्रत्यक्ष नियुक्त सेविकेच्या जागी तिच्या नातेवाईक असलेल्या महिलेने बनावट कागदपत्रांच्या आधारे मूळ अंगणवाडी सेविकेचा पगार हडप केला. या प्रकरणी चौकशीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच संबंधित प्रकल्प अधिकारी आणि पर्यवेक्षकांना निलंबित करण्याची घोषणा महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केली. याबाबतची लक्षवेधी सूचना आमशा पाडवी यांनी उपस्थित केली होती. राज्यात कृत्रिम फुलांवर बंदी घालण्याबाबत राज्य सरकार सकारात्मक असून लवकरच यासंदर्भात निर्णय जाहीर केला जाईल. त्यासाठी पावसाळी अधिवेशन संपण्यापूर्वी पर्यावरण मंत्री आणि आमदारांच्या संयुक्त बैठकीचं आयोजन करण्यात येईल, अशी घोषणा फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी केली. आमदार महेश शिंदे यांनी यासंदर्भातील लक्षवेधी उपस्थित केली होती. प्रशासकीय मान्यता नसलेल्या कामांच्या निविदा काढून मान्यतेपेक्षा जास्तची देयके दिल्याबद्दल नाशिक विभागातील कार्यकारी अभियंता जे. एम. पाटील यांना चौकशी पूर्ण होईपर्यंत निलंबित करण्यात येत असल्याची घोषणा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात राष्ट्रवादीचे सदस्य हिरामण खोसकर यांच्या लक्षवेधीच्या उत्तरात केली. या प्रकरणी देयकात अनियमितता झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून आल्यानं कार्यकारी अभियंत्याची बदली करण्यात आल्याचं मंत्री विखेंनी सांगितलं होतं. मात्र सदस्यांच्या आग्रहानंतर निलंबनाची घोषणा केली.
विधानसभेत आज पुरवणी मागण्यांवरील चर्चेला सुरुवात करण्यात आली. मार्च महिन्यात झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर 3च महिन्यांनी 56,000 कोटी इतक्या मोठ्या रकमेच्या पुरवणी मागण्या मांडणं हे राज्यात आर्थिक नियोजन आणि खर्चाचं तारतम्य नसल्याचं लक्षण आहे. ही जनतेच्या पैशाची उधळपट्टी असल्याचा आरोप करत CONGRESS सदस्य नाना पटोले यांनी या पुरवणी मागण्यांना विरोध केला. आमदारांच्या सुरक्षा व्यवस्थेवरचा वारेमाप खर्चावरही त्यांनी प्रश्न केला. बियाणांचा निकृष्ट दर्जा, शेतकऱ्यांची लूट, दुधाला मिळणारा कमी भाव, मत्स्य व्यावसायिकांचे प्रश्न याकडेही सरकारचं लक्ष नसल्याचं ते म्हणाले. राज्यात उद्योग आल्याचे मोठमोठे दावे केले जातात, ते कुठे आहेत, त्यातून किती रोजगार उपलब्ध झाले असा प्रश्नही पटोले यांनी मांडला. सुधीर मुनगंटीवार, भास्कर जाधव, अमित देशमुख, कालिदास कोळंबकर आदी सदस्यांचीही भाषणं झाली. समालोचन पूर्ण होईपर्यंत सभागृहात पुरवणी मागण्यांवरची चर्चा सुरू होती.
विधानसभेच्या आजच्या कामकाजाचं समालोचन श्रोते आत्ता आपण ऐकलं. लेखक होते गौरीशंकर घाळे. आणि आता ऐकूया विधान परिषदेच्या आजच्या कामकाजाचं समालोचन. लेखक.